नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर उमेश. माझ्याकडं बरीच पेशंट येतात, तर काही त्याच्यामध्ये यंग पेशंट पण येतात. मित्रांनो, आपलं सेक्शुअल लाईफ चांगलं जाण्यासाठी फक्त औषधीवर अवलंबून न राहता किंवा ऑनलाईन औषधी न मागवता किंवा व्हायग्रासारखं यंग एजमध्ये कन्झप्शन न करता तुमचं सेक्शुअल लाईफ चांगल्यात चांगलं जाऊ शकतं. पण छोट्या मोठ्या कारणासाठी जर तुम्ही माझ्याकडे येत असाल किंवा ऑनलाईन औषधी मागवत असाल तर इथंच तुम्ही चुकी करतात. कारण की माझ्या प्रत्येक व्हिडिओमधून तुम्हाला मी छोट्या छोट्या गोष्टी किंवा टिप्स सांगत असतो, जेणेकरून छोटे छोटे जे प्रॉब्लेम असतील ते तुम्ही घरच्या घरी सॉल्व कसे करू शकता त्याच्याच विषयी आज मी तुम्हाला थोडक्यात मार्गदर्शन देणार आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला सायंटिफिक इन्फॉर्मेशन देण्याचा नेहमी प्रयत्न करीत आहे. खरोखर मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की केव्हा केव्हा मला तुमची क्यू पण येते की तुम्ही खूपच छोटे छोट्या प्रश्न घेऊन किंवा छोट्या छोट्या गोष्टी घेऊन माझ्याकडं, छोट्या छोट्या कंप्लेंट्स घेऊन माझ्याकडे येता, पण त्या कंप्लेंट नसून काहीतरी मिसअंडरस्टँडिंग तुमच्या डोक्यामध्ये असतात. काही काही छोटे छोटे आजार असतात, काही laingik samsya एकदम यंग एजमध्ये का बरं उद्भवतात याचा पण मला प्रश्न पडतो. कारण की त्याच्याबद्दल तुम्ही कोणाशी खुली चर्चा केली नाही, की तुम्हाला कोणी चांगलं प्रॉपर मार्गदर्शन केलेलं नाही, किंवा तुम्हाला त्याच्याबद्दल नॉलेज नसल्यामुळं छोटे मोठे कंप्लेंट्स घेऊन तुम्ही माझ्याकडे येता आणि काही काही औषधोपचार दिल्याशिवाय तुमचं पण सॅटिस्फॅक्शन होत नाही, म्हणून आम्हाला पण काही ना काही औषधोपचार देणं आम्हाला गरजेचं असतं. तर मित्रांनो, खरोखर यंग एजमध्ये जर तुम्हाला काही लैंगिक आजार उद्भवले असतील, जसं की इरेक्शन न येणं किंवा Shigrapatan होणं किंवा स्वप्नदोष होणं किंवा अतिहस्तमैथून करणं किंवा स्पर्मॅटोरिया होणं, असे छोटे मोठे आजार असतात. हे यंग एजमध्ये खूप कॉमन असतात, कारण की जनरली हे सायकोलॉजिकल असतात. कारण तुमचे विचार थोडेसे निगेटिव्ह असतात. तुमचे विचार निगेटिव्ह असल्यामुळं कुठं ना कुठं सायकोलॉजिकल तुम्हाला म्हणजे आजार होऊन जातात आणि त्याच्यामुळं तुम्ही अँझायटी डिप्रेशनमध्ये थोडंफार काय जात नाही पण जाता आणि त्याच्यामुळे हे आजार उद्भवतात. आणि कोणतीही अँझायटी असो, डिप्रेशन असतं, हे परमनंट नसतं आपल्या बॉडीमध्ये. आता उद्या परीक्षेचा रिझल्ट आहे, खरोखर आज तुम्हाला अँझायटी येणारच आहे, पण उद्या बरोबर रिझल्ट बघितल्यानंतर तुम्ही पास झाल्यानंतर ती अँझायटी गायब होणार आहे. त्याचप्रमाणे केव्हा ना केव्हा तुम्हाला अँझायटी उद्भवते, पण खरोखर तुम्ही जर प्रॉपरली जर हे विचार न करता, अँझायटी दूर करता जर प्रॉपर इंटरकोर्स केला किंवा प्रॉपर सेक्शुअल लाईफ एन्जॉय करायचा प्रयत्न केला तर घरच्या घरी हे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतात. छोट्या मोठ्या प्रॉब्लेमसाठी माझ्या क्लिनिकमध्ये किंवा कुठेही डॉक्टरांकडे जाण्याची तुम्हाला गरजच नाही पडली पाहिजे. म्हणून मी हे व्हिडिओ नेहमी तुमच्यासाठी बनवत असतो, कारण की मला कुठेतरी असं वाटतं की समाजामध्ये कुठं ना कुठं प्रॉपर नॉलेज मिळालं पाहिजे, प्रॉपर घरच्या घरी उपचार झाले पाहिजे, खर्चिक उपचार उपचाराच्या मी एकदम विरुद्ध आहे, कारण की बरीच लोकं ऑनलाईन औषधी मागून फसत आहेत आणि बरीच भोंदू लोकं तुम्हाला घाबरून तुमची अँझायटी वाढवून तुम्हाला डिप्रेशनला टाकून त्यांची दुकानदारी चालवत आहेत. हे कुठेतरी थांबवण्यासाठी मी सातत्याने प्रयत्न करून हे व्हिडिओ बनवतो आहे आणि त्याला तुम्ही प्रतिसाद पण चांगला देत आहे, त्यासाठी खरोखर मी तुमचा ऋणी राहील. मित्रांनो, तर तुम्हाला जर चांगले व्हिडिओ जर बघायचे असतील तर खरोखर माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून रोजचे दोन व्हिडिओ तुम्हाला मी द्यायचा प्रयत्न करेल. धन्यवाद मित्रांनो.